नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा असतो, तर ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. तर बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला आपल्याला हे प्रश्न असतात ह्याच्यावर की या या संख्येचा वर्ग लिहा. मग जर लहान संख्या असेल तर त्या संख्यांचा वर्ग आपण पटकन सांगू शकतो. 10 पर्यंत ज्या संख्या आहेत त्या संख्यांचा वर्ग आपण पटकन सांगू शकतो. पण जर 10च्या पुढील संख्या असतील तर आपल्याला ते वर्ग पाठ करणं खूप मुश्किल वाटतं. आणि जर पाठ असतील तर चांगलीच गोष्ट आहे, पण जर आपल्याला ते वर्ग पाठ होत नसतील, काहीतरी कन्फ्युजन वाटत असेल तर एकदम सोप्या ट्रिकने मी तुम्हाला सांगणार आहे की वर्ग आपण कसे तयार करायचे आहेत. तर बघा, यामध्ये आपण एकूण 3 टाईप पाहणार आहोत. यामध्ये आपण एकूण 3 टाईप पाहणार आहोत. आणि ते टाईप कोणते कोणते, तर बघा, त्यातला पहिला टाईप काय आहे, जर एकक स्थानी 0 असेल तर, जर एकक स्थानी 0 असेल तर हा झाला आपला पहिला टाईप. दुसरा टाईप आहे जर एकक स्थानी 5 असेल तर, जर एकक स्थानी 5 असेल तर. आणि आपला तिसरा जो टाईप आहे तो टाईप म्हणजे एकक स्थानी कोणतीही संख्या असू दे आणि दशक स्थानी सुद्धा कोणतीही संख्या असू दे, म्हणजे कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा, म्हणजे कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्याही संख्येचा वर्ग, तर हे आपण 3 टाईप पाहणार आहोत. तर बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला जे तुमचे काही जर तुमच्या काही यावर शंका असतील तर त्या सर्व शंका तुमच्या क्लिअर होणार आहेत आणि अगदी आपण 10 सेकंदात म्हणा आपण अँसर काढणार आहोत. तर बघा, आता आपण टाईप 1 पाहणार आहोत. सुरुवातीला टाईप 1 पाहणार आहोत आपण की जर एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा असतो, एकक स्थानी जर 0 असेल तर. आता बघा, जर आपल्याला 20चा वर्ग काढायचा असेल, जर आपल्याला 20चा वर्ग काढायचा असेल, इथं एकक स्थानी 0 हा अंक आहे, तर 1 0 असेल तर त्याला आपण डबल 0 लिहू शकतो. एका झिरोला डबल झिरो लिहायचं आणि फक्त या इकडच्या संख्येचा वर्ग लिहायचा, म्हणजे 2चा गुणाकार 2शीच करायचा. बे दोन्ही झाले 4, म्हणजे 20चा वर्ग 400 आलेला आहे. जर आता आपल्याला पाहिजे असेल 50चा वर्ग तर आपल्याला सेम तेच करायचं आहे. 0 आहे इथं, इथं आपण डबल झिरो लिहूया आणि 5चा वर्ग म्हणजेच 5 गुणिले 5 करायचे आपल्याला, पाचा पाचा 25, म्हणजे 25 म्हणजे 50चा वर्ग 2500 असा आलेला आहे. आता बघा आपण संख्या पुढच्या घेऊया. आता बघा जर आपल्याला 60चा वर्ग काढायचा असेल तर बघा तुम्हाला आता माहीतच झालं असेल, इथं एक झिरो आहे त्याचे आपण डबल झिरो करू आणि 6चा गुणाकार 6शीच करू. साई साई झाले 36. जर आपल्याला 90चा वर्ग काढायचा असेल तर डबल झिरो करा आणि 9चाच गुणाकार 9शी करा, नवी नवी 81. तर हा झाला 90चा वर्ग. जर तुम्हाला 100चा वर्ग करायचा असेल, बघा लक्ष द्या व्यवस्थित, आता तुम्हाला जर 100चा वर्ग करायचा असेल तर इथं ऑलरेडी डबल झिरो आहे, इथं डबल झिरो आहेत, मग या डबल झिरोचे परत डबल झिरो करायचे. दोन झिरो इथं आहेत, या दोन झिरोचे आणखीन दोन झिरो आपल्याला करायचे आहेत आणि जे एक आहे ते एक इथं आहे असं लिहायचं, कारण एकचा वर्ग हा एकच असतो, एकचा वर्ग एकच असतो. तर असं आपलं आपण करायचं आहे. जर समजा संख्या असेल, जर संख्या असेल 110 तर इथं जे हे झिरो आहे त्याचे आपण डबल झिरो करूया आणि 11चा गुणाकार आपण 11शीच करूया. जेव्हा आपण 11चा गुणाकार 11शी करतो तेव्हा संख्या येते 121. म्हणजेच हा आलेला आहे 110चा वर्ग, हा आलेला आहे 110चा वर्ग. तर बघा अशा प्रकारे तुम्ही जर झिरो असेल एकक स्थानी तर तुम्ही त्या कोणत्याही संख्येचा वर्ग याप्रमाणे करू शकता. जर समजा तुम्हाला 120चा वर्ग करायचा असेल तर तुम्ही या झिरोचे डबल झिरो करा आणि 12 गुणिले 12 करा आणि जर 12 गुणिले 12 तुम्ही केलं तर होणार आहे 144. तर अशा प्रकारे आपण जर एकक स्थानी झिरो असेल तर वर्ग कसा काढायचा असतो ते बघितलेलं आहे. आता आपण टाईप नंबर 2 पाहणार आहोत. जर एकक स्थानी 5 असेल तर वर्ग कसा काढायचा असतो. आता बघा जर एकक स्थानी 5 असेल तर आपण वर्ग कसा काढायचा ते बघूया. समजा जर आपल्याला 25चा वर्ग काढायचा असेल तर लक्षात ठेवायचं, ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 ही संख्या असते त्या ठिकाणी आपण शेवटी 25 लिहून टाकायचं. कोणताही विचार करायचा नाही, शेवटी 25 लिहून टाकायचं. ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असतं मग ती संख्या कोणतीही असू दे, शेवटी 25 लिहून टाकायचं आणि याच्या अगोदर जो अंक असतो त्या अंकाचा गुणाकार याच्या पुढच्या अंकाशी करायचा असतो. म्हणजे 2 नंतर येतं 3 आणि 2चा गुणाकार 3शी करायचा.
2चा गुणाकार आपण 3शी करायचा, बेत्रिक झाले 6 आणि हे झालं आपलं उत्तर, म्हणजेच 25चा वर्ग 625 आलेला आहे. आता जर तुम्हाला 65चा वर्ग करायचा असेल तर तुम्हाला काय सांगितलं, एकक स्थानी जर 5 असेल तर इकडं शेवटी 25 लिहून टाकायचं आणि या 6च्या पुढची संख्या कोणती आहे तर 6 नंतर 7 येतं, मग 6चा गुणाकार 7शी करायचा, साई सत्ते होतात 42, 4225 हा झाला 65चा वर्ग. तर अशा प्रकारे एकदम सोपा आहे मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या वहीमध्ये पटकन करू शकता. आता बघा, जर आपण संख्या घेतली 85 आणि आपण हे 5 आहे म्हणून इकडे लिहिलं 25. आता 8चा गुणाकार करू 9शी, 8च्या पुढील संख्या 9 आहे आणि 8 नवे होतात 72, म्हणजेच 7225 हा झाला 85चा वर्ग. आता समजा जर आपल्याला संख्या दिली असेल, 95 चा वर्ग करायचा आहे आपल्याला, या 5च्या जागी आपण इथं 25 म्हणजे 5 आहे म्हणून आपण इथं 25 लिहायचं आणि फक्त या 9चा गुणाकार आपण 9च्या पुढील संख्येशी करायचा, 9 10 झाले 90. तर बघा 95चा वर्ग 9025 असा आलेला आहे. आता समजा जर तुम्हाला सांगितलं 125चा वर्ग करा तर या 5 आहे म्हणून इकडं आपण लिहायचं 25 आणि या 12चा गुणाकार तुम्ही 13शी करायचा, म्हणजे 12च्या पुढील संख्या आहे 13. तर बघा 13 दोन्ही झाले 26, 6 हातचा 2 आले, 13 एके 13 आणि हे 2 झाले 15. तर अशा प्रकारे 15,625 हा झाला 125चा वर्ग. तर बघा अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की जर एकक स्थानी 5 असेल तर त्या संख्यांचा वर्ग कसा करायचा असतो, हे म्हणजे आपण हा टाईप नंबर 2 बघितला. आता आपण टाईप नंबर 3 बघू की कोणत्याही संख्येचा वर्ग कसा करायचा. जेव्हा एकक स्थानी 0 आणि 5 नसतं तेव्हा त्या संख्यांचा वर्ग कसा करायचा ते पण आपण बघूया. बघा आता आपण अगोदर करूया 22चा वर्ग. आता जर तुम्हाला 22चा वर्ग करायचा असेल तर अगोदर ही जी एकक स्थानी संख्या आहे 2, तर या 2चा वर्ग लिहावा लागेल. मग 2चा वर्ग किती आहे, 4 आहे. मग तुम्ही इथं फक्त 4 नाही लिहू शकत, तर त्या 4च्या अगोदर तुम्हाला इथं 0 लिहावा लागतो, 0 लिहावा लागतो. त्यानंतर तुम्हाला पुन्हा इकडच्या अंकाचा सुद्धा वर्ग लिहावा लागतो. या 2चा वर्ग सुद्धा आहे 4. बघा फक्त इकडं संख्या लिहिताना तुम्हाला 0 लिहावा लागेल जर ती संख्या एक अंकीच आली तर.
आणि जर दोन अंकी आली तर काही प्रश्नच नाही, तुम्ही दोन्ही पण संख्या लिहू शकता. पण इकडं जर संख्या एकच अंकी आली तर तुम्ही ती संख्या आहे अशी लिहू शकता, त्याच्या अगोदर झिरो वगैरे घ्यायची काही गरज नाही. तर बघा इथं काय करायचं, याच्या खाली बरोबर झिरो घ्यायचा, या संख्येच्या खाली एकक संख्येच्या खाली बरोबर झिरो घ्यायचा आणि या तिन्ही संख्यांचा गुणाकार करायचा, 2 गुणिले 2 गुणिले 2. मग अशा प्रकारची कोणतीही संख्या असू दे, तुम्ही या प्रकारे वर्ग काढू शकता. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, ते 8 इथं बरोबर मध्ये लिहायचं आणि फक्त यांची ऍडिशन करा. 4 आणि 0 4, 0 आणि 8 8 आणि हे 4, म्हणजे 484 हा झाला 22चा वर्ग. तर बघा अशा प्रकारे आपण 22चा वर्ग काढलेला आहे. आता आपण काढूया 27चा वर्ग. बघा अगोदर काय सांगितलं, या 7चा वर्ग लिहायचा म्हणजे 7चा गुणाकार 7शी करायचा. 7 7 49 झाले, ते इथं लिहूया आपण. आता आपण इकडे काही झिरो लिहायची गरज लागलेली नाहीये, कारण याचं उत्तर ऑलरेडी 2 संख्या आलेलं आहे. आता इथं आपण बेचा वर्ग लिहायचा आहे म्हणजे 2चा वर्ग लिहायचा आहे आणि 2चा वर्ग आहे 4, तर ही संख्या आहे अशी लिहायची. आता काय करायचं, या संख्येखाली बरोबर झिरो घ्यायचा आणि या तिन्ही संख्यांचा गुणाकार करायचा. 2 गुणिले 7 गुणिले 2. बघा 7 दोन्ही 14, 14 दोन्ही 28 आणि यांची आपल्याला ऍडिशन करायची आहे 9, 8 आणि 4 12 2, 1 हातचा आला 4 आणि हे 3 7, म्हणजे 729. 729 हा झाला 27चा वर्ग. आता आपण काढूया 36चा वर्ग. बघा 36चा वर्ग काढायचा आपल्याला. मग अगोदर आपण या 6चा वर्ग काढू. 6 6 झाले 36 आणि या 3चा वर्ग आहे 3 त्रिक 9. आता या 6च्या खाली आपण 0 घ्यायचा आणि या तिन्हींचा गुणाकार करायचा, 3 गुणिले 6 गुणिले 2. बघा साइन दोन्ही 12, 12 एके 12, 12 दोन्ही 24 आणि 12 तरी 36 झाले. ते 36 आपण इथं लिहायचं आणि यांची ऍडिशन करायची. 6, 6 आणि 3 झाले 9, 9 आणि 3 झाले 12. तर अशा प्रकारे 1296 हा झाला 36चा वर्ग. तर बघा आता आपण हे शेवटचं उदाहरण घेतलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत की 98चा वर्ग कसा काढायचा. जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही पटकन याचं उत्तर तुमच्या वहीमध्ये काढू शकता. बघा 8चा वर्ग पहिल्यांदा करा, 8 8 64. त्यानंतर 9चा वर्ग करा, 9 9 झाले 81, इथं 0 घ्या. त्यानंतर बघा 9 गुणिले 8 गुणिले आपल्याला इथं 2 करायचं आहे. तर बघा 8 दोन्ही 16 आणि 16 9 झाले 144. तर ते इथं लिहायचं.
आता जर तुमचं उत्तर इकडचे जो गुणाकार आपण करतो शेवटी, जर तुमचं उत्तर दोन अंकीच आलं तर त्या तुम्ही दोन संख्या या संख्येच्या खाली बरोबर लिहायच्या, इकडं तुम्ही लिहायच्या नाही. इथे आता आपण तीन संख्या आल्या म्हणून एका खाली एक लिहिल्या, पण जर दोनच संख्या आल्या असतील तर तुम्ही त्या दोन संख्या इथं खाली लिहू शकता अशा सेम. आता इथं एक आहे, तो एक आपल्याला लिहावा लागेल. आता आपण यांची ऍडिशन करूया. इथं 4, 6 आणि 4 10, 0 ह्याचा 1 आला, 4 5 आणि हे 6, 8 आणि 1 झाले 9, 9604 हा झाला 98चा वर्ग. तर अशा प्रकारे बघा आपण पाहिलेला आहे की वर्ग कसा काढायचा असतो. यामध्ये आपण एकूण 3 टाईप बघितले. एकक स्थानी जर 0 असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा, जर एकक स्थानी 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा आणि कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा. तर हे 3 टाईप आपण बघितलेले आहेत. बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर तुम्ही अशाच प्रकारच्या भरपूर उदाहरणांचा सराव सुद्धा करू शकता. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.